शिंदे सेनेसंदर्भात ठाकरे सेनेचे आमदार आदित्य ठाकरेंनी मोठा दावा केलाय. एका गटाचे बावीस आमदार दुसरीकडे जाणार असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. हे आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाताशी लागलेत असंही ते म्हणाले. दुसरीकडे आदित्य ठाकरेंचा दावा शिंदे सेनेचे आमदार nilesh raneंनी फेटाळून लावलाय. aditya thackeray ज्योतिष आहेत का असा सवाल त्यांनी विचारलाय.
सत्ताधारी जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेले आहेत. जर तुम्ही गेल्या एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील, त्यांना फंड असेल, चांगलं मिळालेलं आहे. आणि उठ सांगितलं उठ, बस सांगितलं बस, उडी मार सांगितलं तर उडी मार, असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यात नाचायला लागलेले आहेत. नेमकं कोणी ह्याच्यातून धसका घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे हे त्यांना कळेल. बघा, आता बावीस आमदारांमध्ये मी असं कोणतरी व्हाईस कॅप्टन म्हणून स्वतःला म्हणतात सुद्धा, अं, ह्यांचे काय उद्योग धंदे चालतात हे मला माहित नाही.
ज्योतिष आहेत का ते? ज्योतिष आहेत? त्यांचे किती राहिले? त्यांचे वीसच आहेत ना. त्यांनी नको त्या विषयामध्ये हात घालू नये. विधायक कुठल्या तरी चांगल्या सोशल विषयावर कुठेतरी चर्चा करा. नको त्या विषयांमध्ये जिथे आपली ताकद नाही तिथपर्यंत बोलू नये.